जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार नगरपालिका निवडणुकीच्या रिंगणात नगराध्यक्षपदासाठी चार उमेदवार तर नगरसेवक पदासाठी 101 उमेदवारांच्या उमेदवारीसाठीची मतदान प्रक्रिया व मतमोजणीची तयारी पूर्ण झाली असल्याबाबतची माहिती नंदुरबार नगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2025च्या निर्णय अधिकारी अंजली शर्मा यांनी दिली आहे. नंदुरबार नगरपालिकेच्या निवडणुकीच्या रिंगणात नगराध्यक्ष पदासाठी चार उमेदवार असून, नगरसेवक पदासाठीच्या 201 उमेदवारांची उमेदवारी निश्चितीबाबतची माहिती नंदुरबार पालिका निवडणूक निर्णय अधिकारी अंजली शर्मा यांनी दिली असून, तसेच दिनांक नोव्हेंबर 26 रोजी सर्वांच्या उमेदवारीचे चिन्ह देखील वाटप झाले असल्याची माहिती दिली आहे. त्याचप्रमाणे नोव्हेंबर 29 रोजी मतदान यंत्रांचे सिलिंग सुरू असून, त्यासाठी 321 मतदान यंत्रे, 163 नियंत्रित यंत्र मिळाले असून, तसेच 30 नोव्हेंबरपासून 1 डिसेंबर व 2 डिसेंबरला नंदुरबार नगरपालिकेत पोस्टल बॅलेटचे देखील नियोजन करण्यात आले असल्याची माहिती निवडणूक निर्णय अधिकारी अंजली शर्मा यांनी दिली आहे. मतदानासाठी 131 बूथ असून, त्यासाठी 131 पोलीस पार्टीसह 14 रिझर्व्ह पार्टी देखील तयार आहेत. प्रत्येक पोलीस पार्टीवर सहा व्यक्ती असणार आहेत. असे 131 बूथवर संपूर्ण यंत्रणाही कार्यान्वित करण्यात आली आहे. यात एक पिंक बूथ हे श्रॉफ हायस्कूल येथे आहे, तर दुसरे युथ बूथ हे Saint Mother Teresa English Medium School येथे लावण्यात आले आहे. 131 पैकी 30 बूथ हे परदानशी बूथ हे परदानशी महिलांसाठी आहेत. तर मतमोजणी ही 3 डिसेंबरला होणार असून, त्याची व्यवस्था नंदुरबार शहरातील वखार महामंडळ येथे करण्यात आली आहे. मतमोजणीसाठी 13 टेबलांची मांडणी करण्यात आली आहे. सोबतच एका पोस्टल बॅलेटच्या मतमोजणीचे देखील नियोजन करण्यात आलेले आहे. मतमोजणी ही 3 डिसेंबर रोजी सकाळी 10 वाजता सुरू होणार आहे. त्याचप्रमाणे मतदानाच्या दिवशी 85 वर्षावरील वयोवृद्ध व अन्य व्यक्तींसाठी मतदान केंद्रावर व्हीलचेअर तसेच त्यांना ने आण करण्यासाठी वाहतुकीची देखील व्यवस्था प्रशासनातर्फे करण्यात आली आहे. निवडणूक आयोगाच्या सूचनेनुसार यावेळी घरी मतदान करण्याचे निर्देश नसल्यामुळे 85 वर्षे वरील नागरिकांना देखील मतदान केंद्रावर येऊनच मतदान करावे लागणार आहे. नंदुरबार नगरपालिका अंतर्गत पोलीस विभागाकडून प्राप्त 55 संवेदनशील बूथची माहिती प्राप्त झाली असून, त्यात या बूथवरून वेबकास्टिंगची देखील सुविधा करण्यात आली असल्याची माहिती निवडणूक निर्णय अधिकारी अंजली शर्मा यांनी दिली आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
सर्वांना माझा नमस्कार. मी अंजली शर्मा, सहाय्यक जिल्हाधिकारी आणि निवडणूक निर्णय अधिकारी, नंदुरबार नगरपालिका. 26 नोव्हेंबरला आमची शेवटची जी यादी होती नमुना 7ची, ते प्रसिद्ध झाली. त्यापैकी अध्यक्षपदांसाठी चार उमेदवार आणि सदस्य पदांसाठी 101 उमेदवार आम्ही फायनल केले. त्यांचं चिन्ह वाटप पण 26ला झालं. त्याच्यानंतर 29 नोव्हेंबरला आमची सेलिंग सिलिंगची प्रक्रिया आज चालू आहे. त्यासाठी FLC करून आमच्याकडे 321 बॅलेट युनिट्स आणि 163 कंट्रोल युनिट्स तहसील ऑफिसकडून प्राप्त झाले होते.
30 नोव्हेंबर पासून नंदुरबार नगरपालिकामध्ये आमच्या पोस्टल बॅलेटचं नियोजन पण आम्ही केलेलं आहे. 30, 1 आणि 2 ला पोस्टल बॅलेटची सुविधा इथे दिलेली आहे. आमची पोलिंग पार्टी जी आहे, यावेळी आमच्याकडे एकूण 131 बूथ्स आहे. तर 131 बूथसाठी आमची पोलिंग पार्टीज तयार आहे, प्लस रिझर्व्ह पार्टीज पण तयार आहे. एकूण 131 बूथसाठी आणि 14 रिझर्व्ह पार्टीज आमची तयार आहे. प्रत्येक पोलिंग पार्टीला आमचे 6 लोक राहणार, एक PRO, एक FPO, 2 OPOs, एक पिओन आणि एक पोलीस किंवा होमगार्ड कर्मचारी. आमचे 131 बूथ मध्ये आम्ही एक पिंक बूथ ठेवलेला आहे, ते श्रॉफ हायस्कूलला आहे. दुसरा आम्ही एक युथ बूथ पण केलेला आहे, ते आम्ही Saint Mother Teresa English medium स्कूलमध्ये ठेवलेलं आहे. 131 बूथ पैकी आमचे 30 बूथ पर्दानशी बूथ आहे, तेथे पण पर्दानशी महिलांसाठी व्यवस्थित व्यवस्था केलेली आहे आम्ही. काउंटिंगचा दिवस आमच्या 3 डिसेंबरला आहे. काउंटिंग आमची वखार महामंडळाला होणार आहे. काउंटिंगसाठी 13 टेबलाचं नियोजन आहे, प्लस एक पोस्टल बॅलेट टेबलाचं नियोजन पण केलेलं आहे. काउंटिंग आमची 10 वाजापर्यंत, 10 वाजता सुरू होतील सकाळी आणि ते आमचे जे ऑब्झर्वर आहे त्यांच्या निर्देशनामध्ये होणार आहे. त्यांच्यासाठी आम्ही बघितलेले आहे की आमचे कोणते बूथवर 80+ लोक आपले वोटर्स आहे, त्यांच्यासाठी आम्ही त्यांना बूथवर व्हीलचेअर्स प्लस जरी त्यांना ट्रान्सपोर्टेशन हवे तर ते पण नियोजन केलेलं आहे. पण होम वोटिंगचं नियोजन हे वेळी नाही, काय की आमच्या स्टेट इलेक्शन कमिशनची जे गाईडलाईन्स आहे त्याप्रमाणे होम वोटिंग नगरपालिका निवडणूकमध्ये अलाउड नाही. यावेळी पोलीस विभागाकडून आमच्याकडे जे संवेदनशील बूथची यादी आली त्यामध्ये 55 बूथ्स होते, त्यापैकी आम्ही त्यांचं पण नियोजन व्यवस्थित केलेलं आहे आणि बऱ्यापैकी 50% बूथवर आम्ही वेबकास्टिंग पण करत आहोत.